मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा GR आहे. दिनांक 30 जुलै 2024चा हा GR आहे. हा GR काय आहे या ठिकाणी आपण बघणार आहोत. याची प्रस्तावना बघा. देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरविणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवीत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाचा सन 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली आहे. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिलीफ मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचारधान होती. याबाबतचा हा शासन निर्णय आहे. या ठिकाणी खाली शासन निर्णय आहे ते बघू. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या कुटुंबाला वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिलीफ मोफत करून देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येईल. या ठिकाणी लाभार्थ्याची पात्रता बघा. सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे आणि सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डानुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुदेय असेल.
या योजनेची कार्यपद्धती बघा. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यासाठी अनुसरायची कार्यपद्धती. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यायच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण हे तेल कंपन्यांकडून करण्यात येणार आहे. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 रुपये ग्राहकाकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्याच्या खात्यात जमा केली जाते. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यायची अंदाजे 530 रुपये सिलेंडर प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाचा योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही, म्हणजे एका महिन्यात एकच गॅस सिलेंडर मोफत आणू शकता. अशा प्रकारची कार्यपद्धती आहे. या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. महत्त्वाचे महत्त्वाचे नियम बघू. तर यामध्ये आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यासाठी अनुसरायची कार्यपद्धती. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. या विभागामध्ये प्रशासकीय सोयीसाठी मुंबई शहर, मुंबई उपनगर व ठाणे शहरी क्षेत्रामध्ये मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्र तसेच अन्य जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील पुरवठा यंत्रणा कार्यरत आहे. सबब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमधून गॅस सिलेंडरसाठी पात्र लाभार्थी निवडीसाठी मुंबई ठाणे शिधावाटप क्षेत्रातील खालील समिती स्थापन करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा हा GR आहे, या ठिकाणी बघू शकता. अशा पद्धतीचा पूर्ण GR आहे. प्रत्येक वर्षी 3 गॅस सिलेंडर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मिळणार आहेत. या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर जवळच्या आपल्या गॅस सिलेंडरचं जिथून आपण भरून आणता त्या ठिकाणी जाऊन या योजनेचा लाभ घ्यावा.
सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा सांकेतिक क्रमांक 202407301150453906 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. अशा प्रकारचा हा GR आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाबद्दलचा हा GR आहे. प्रत्येक वर्षी 3 गॅस सिलेंडर मोफत भेटणार आहेत. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र महिला आहेत त्यांना हा लाभ आहे आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत जे लाभार्थी लाभ घेतात त्यांनासुद्धा हा लाभ आहे. आणि ज्या कुटुंबाचे उत्पन्न कमी आहे, 1 लाख रुपयाच्या आतमध्ये आहे, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर अशा प्रकारचा हा शासनाचा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गतील 3 गॅस सिलेंडर मोफत देण्याबद्दलचा हा GR होता. याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी बघितली आहे. धन्यवाद.